रोज ठरवतो, आज मनापासून अभ्यास करायचा, फोन बाजूला ठेवायचा, डिस्ट्रॅक्शन दूर ठेवायचं. पण काय होतं माहीत नाही, प्रत्येक वेळी मन दुसरीकडे जातं. एक नोटिफिकेशन, एक मीम आणि मग लक्षातही राहत नाही की 2 तास कसे गेलेत. कधी कधी वाटतं, माझ्यातच काही कमी आहे का? इतकं ठरवून सुद्धा मन स्थिर राहत नाही. पण खरं सांगायचं तर सगळ्यांनाच होतं असं. फरक एवढाच की काही जण पुन्हा उठतात तर काही तिथेच थांबतात. डिस्ट्रॅक्शन म्हणजे काही शत्रू नाही, ती फक्त परीक्षा आहे. ज्याने मनावर विजय मिळवला तोच खरा बोर्ड जिंकतो. रात्रीचं एक तासाचं एकटेपण तुझ्या आयुष्याचा सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. किती वेळा विचलित झालास याची गणना नको, किती वेळा पुन्हा उठलास ते लक्षात ठेव. कारण शेवटी जो स्वतःला हरू देत नाही त्यालाच जग Boarders On Fire म्हणतं.